आणि ही आहे एकदम fancy look wise item. Bottom तुम्हाला मिळतोय हा, आपण म्हणतो ना कॅपरी टाईपचा याचा लुक तुम्हाला मिळत आहे. Tone to tone colour chart यामध्ये मेंटेन करण्यात आलेला आहे. आता नाईट वेअरसाठी या वस्तूचा उपयोग होत असतो. याचाही कपडा एकदम फाईन आहे, एकदम तुम्हाला नी लेंथ तुम्हाला ही मिळत आहे. नी लेंथ पर्यंतचा याचा लुक असा मिळत आहे आणि छान अशी वार्लिंग प्रिंटिंग यावर देण्यात आलेली आहे. वार्लिंग प्रिंटिंग म्हणजे तुम्ही यावर पाहत आहेत ना, छान असा प्रिंटेड लुक याचा क्रिएट करण्यात आलेला आहे. स्मॉल, मीडियम, लार्ज, एक्सेल दरेक प्रकारची तुम्हाला साईज मिळतील. तर ही मीडियम साईज मध्ये आहे. नमस्कार मंडळी, welcome back to our channel. मी आहे वैष्णवी चौहान आणि मी दर आठवडे तुमच्यासाठी खूपच सगळे व्हिडिओज घेऊन येत असते आणि ते व्हिडिओज असतात रिगार्डिंग बिझनेस. हो, जर तुम्हाला तुमचा कपड्यांचा बिझनेस करायचा असेल तर तुम्ही Ajmera fashion सोबत जोडून करू शकतात. आता आजचा व्हिडिओ कशावर डेडिकेटेड आहे, तुम्ही इथे काही सॅम्पल पाहत आहेत आणि एक पूर्ण स्टँड लावलेला आहे आणि त्यामध्ये खूप सगळे सॅम्पल्स आहेत. तर तुम्हाला आयडिया आली असेल आजचा व्हिडिओ डेडिकेटेड आहे आमच्याजवळ जे फॅन्सी बॉटमचं कलेक्शन आहे, म्हणजे की Jeggings, लेगीज, प्लाझोज, गरारा, शरारा आणि खूप सगळे बॉटम वेअरचे आयटम्स आहेत. म्हणून प्लीज हा व्हिडिओ कंटिन्यू पाहत राहा जर तुम्हाला बिझनेस करायचा असेल तर. चला सरळ जाऊया आपल्या आजच्या व्हिडिओच्या पहिल्या सॅम्पलकडे विदाउट वेस्टिंग एनी टाइम. तर पहिला सॅम्पल हे जे तुम्ही इथे पाहत आहेत, आता हे बॉटम तुम्हाला मिळत आहे, शॉर्ट्स मिळत आहेत. लुक वाईज एकदम सोबर आहे आणि कपड्याची पूर्णपणे गॅरंटी तुम्हाला मिळते. कपड्याची क्वालिटी एकदम छान आहे. यामध्ये पॉकेट देण्यात आलेला आहे, you can see here. So या इथे तुम्हाला इथे मिळतंय पॉकेटचं लुक आणि यामध्ये तुम्हाला वेगवेगळे सायझेस मिळतील. Small, medium, large, X L, double X L, triple X L पर्यंत तुम्हाला ऑल सायझेस इथे मिळतील. तर मित्रांनो, ही जी वस्तू तुम्हाला दिसते ना, ही तुम्हाला मिळते लायक्रा फॅब्रिकमध्ये. आमच्या इथे साटिन, लायक्रा, कॉटन, होजियरी दरेक फॅब्रिकमध्ये तुम्हाला इथे वस्तू मिळत असतात. आता ही फोर वे लायक्रा मिळतो. आता फोर वे म्हणजे की हे पहा, फोर वे लायक्रा, चारी बाजूकडून ही वस्तू स्ट्रेच होऊ शकते. अशा प्रकारची क्वालिटी तुम्ही इथे पाहाल तर याची फाईन आहे. आणि रेंजची गोष्ट करू तर फक्त त्रेपन्न रुपये. हो मित्रांनो, बिलकुल खरं ऐकलं, फिफ्टी थ्री रुपीज ओनली आमच्याजवळ स्टार्टिंग रेट आहे अशा प्रकारच्या वस्तूंची. म्हणून बिझनेस करायचा असेल आणि होलसेलमध्ये अशा वस्तू तुमच्याजवळ मेंटेन करायच्या असतील तर स्क्रीनवर नंबर आहे, तिथे Call किंवा मेसेज करा, पुढची माहिती तुम्हाला त्या ठिकाणी प्रोव्हाइड केली जाईल. चला सरळ जाऊया आपल्या पुढे आणि पाहूया आपलं पुढचं सॅम्पल आणि ते इथे होणार आहे खूपच ब्रिलियंट असा प्लाज़्ज़ो. आता हा जो आहे ना daily wear simple heavy rayon बेसवरचा प्लाज़्ज़ो मिळतोय. याची जी तुम्हाला साईज इथे मिळते ना, ही साईज तुम्हाला मिळत आहे मीडियम साईज. हो, जसं मी तुम्हाला व्हिडिओच्या स्टार्टिंगमध्ये सांगितलं, स्मॉल, मीडियम, लार्ज, एक्सेल दरेक प्रकारची तुम्हाला साईज मिळतील. तर ही मीडियम साईजमध्ये आहे आणि स्ट्रेचेबल, तुम्ही पहा म्हणजे एक्सेलपर्यंत ही स्ट्रेच होऊ शकते. तर अशा प्रकारची ही फाईन वस्तू आणि लुकवाईज एकदम अट्रॅक्टिव्ह आहे.
याची बॉटम जी आहे ना तीही एकदम फाईन मिळते आणि फॉईल प्रिंटिंग म्हणजे प्लाज़्ज़ो म्हणजे तुम्ही इथे पाहाल ना तर फॉईल प्रिंटिंगचं काम करून याचा लुक जे आहे ते इथे रेडी करण्यात आलेला आहे. चला जाऊया पुढे आणि पाहूया आपली पुढची व्हेरायटी आणि ती म्हणजे इथे होणार आहे लेगीज. आता ही जी लेगीज तुम्हाला मिळते ना फुल कम्फर्टची लेगीज मिळते. हा जो कपडा आहे ना ओन मॅन्युफॅक्चर मॅन्युफॅक्चर आहे बाय the Ajmera fashion. हो मित्रांनो, इथे पाहतायत फुल मॅन्युफॅक्चरिंग वस्तू मिळते, ही, ही मिळत आहे फुल स्ट्रेचेबल आणि एकदम मऊ कपडा आहे. आता ही जी वस्तू ना फ्री साईज आहे. आता फ्री साईजची खासियत काय असते माहिती का, याला स्मॉल पासून तर ट्रिपल एक्सेल फोर एक्सेल पर्यंतच्या सगळ्या प्रकारच्या लेडीज वापरू शकतात. म्हणजे यामध्ये पर्टिक्युलर साईज नसते. हा कपडा एवढा फाईन असतो की ज्या प्रकारच्या शरीर असलं त्या प्रकारचा आकार हा कपडा घेऊन येत घेऊन घेत असतो. आणि कम्फर्टची गोष्ट करू तर तुम्ही विसरून जाल की हे तुमच्या अंगावर आहे, एवढं एकदम मऊ आणि लाईट अँड वेट हा तुम्हाला कपडा मिळतो. ती आहे ही कम्फर्टची leggings, full cotton fabric, full stretchable. चला पाहूया थोडी फॅन्सी आयटम आणि ही आहे एकदम fancy look wise item. Bottom तुम्हाला मिळतोय हा, आपण म्हणतो ना कॅपरी टाईपचा याचा लुक तुम्हाला मिळत आहे. Tone to tone colour chart यामध्ये मेंटेन करण्यात आलेला आहे. म्हणजे टोन टू टोन कलरची याची जी तुम्हाला रिबन आहे ती याची जे नाडा म्हणतो तो, आणि इथे जे बटन्स तुम्हाला I hope दिसत असेल कारण की टोन टू टोन कलर आहे आणि लाइटिंग इफेक्टमुळे शायद ही तुम्हाला दिसेल, बट ओके ही इथे बटन आहे ना टोन टू टोन कलरची वस्तू मिळत आहे आणि लुक वाईज एकदम फाईन आहे. कपड्याची पूर्णपणे गॅरंटी मिळेल, एकदम मऊ कपडा तुम्हाला मिळत असतो, धुतल्यानंतर ही याचा कलर जात नाही, हा तुम्हाला इथला प्लस पॉईंट मिळतो. तर जाऊया पुढे आणि पाहूया थोडी अजून फॅन्सी आयटम. तर तुम्हाला त्याच फॅब्रिकमध्ये थोडी फॅन्सी आयटम, ती फुल लेंथ आहे, मतलब म्हणजे की ही वस्तू तुम्हाला मिळत आहे अँकर लेंथ पर्यंत. प्रिंटिंग थोडी हलकीसी एकदम स्मॉल प्रिंटिंग सोबत याचा सोबर लुक क्रिएट करण्यात आलेला आहे किंवा आपण याला ट्रॅकही म्हणू शकतो. तर ही Track Pant इथे तुम्हाला मिळत आहे. त्यासोबतच शॉर्ट्सची गोष्ट करू तर इथे मी तुम्हाला एक शॉर्ट्सचे सॅम्पल दाखवत आहे. स्विमिंग शॉर्ट्स ज्याला म्हणतात, सायकलिंग शॉर्ट्स ज्याला म्हणतात. हे आता नाईट वेअरसाठी या वस्तूचा उपयोग होत असतो. याचाही कपडा एकदम फाईन आहे. रेंजची गोष्ट करू तर फक्त त्रेपन्न रुपयापासून आमच्या इथे सुरुवात आहे अशा प्रकारच्या फॅन्सी बॉटम कलेक्शनमध्ये. आता आज तर ओनली गोष्ट चालू आहे बॉटमची, पण याशिवाय आमच्याकडे भरपूर काही वस्तू होलसेलमध्ये सरळ मॅन्युफॅक्चर पासून मिळत असतात. म्हणून जर कपड्यांचा बिझनेस करायचा असेल तर एकदा तुम्ही Ajmera Fashion जरूर या, आणि येणं पॉसिबल नसेल तर स्क्रीनवर नंबर आहे तिथे तुम्ही Call करा किंवा मेसेज करा. तुम्ही मेसेजवर हाय मेसेज पाठवा आणि तुमची रिक्वायरमेंट सांगा, किंवा तुम्ही ऑनलाईन मिक्सी ऑर्डर करू शकता. थोडी साडी, थोडी कुर्ती, थोडी ड्रेस मटेरियल, थोडी लेडीज अँड गार्मेंट्स, एवढ्या सगळ्या वस्तू तुम्ही थोडं थोडं करून ऑर्डर करा तर तुमच्या बिझनेससाठी एक स्मॉल असा सेटअप होईल, जो तुम्हाला प्लस पॉईंट मिळेल, तो तुम्हाला बेनिफिट देईल. तर चला मित्रांनो, सरळ जाऊया पुढच्या सॅम्पलकडे आणि ते सॅम्पल म्हणजे हे पहा, एकदम तुम्हाला नी लेंथ तुम्हाला ही मिळत आहे. नी लेंथ पर्यंतचा याचा लुक असा मिळत आहे आणि छान अशी वार्लिंग प्रिंटिंग यावर देण्यात आलेली आहे. वार्लिंग प्रिंटिंग म्हणजे तुम्ही यावर पाहत आहेत ना, छान असा प्रिंटेड लुक याचा क्रिएट करण्यात आलेला आहे. जाऊया पुढे आणि पाहूया पुढचं. तर एकदम हॅवी, एकदम हॅवी फॅब्रिकमध्ये हा लेडीज तुम्हाला ट्रॅक मिळतोय.
पॉकेट पण देण्यात आलेला आहे. याचा बेल्ट आहे ना, बेल्ट फॅट पॅटर्नमध्ये ही वस्तू क्रिएट करण्यात आलेली आहे आणि फुल साईजमध्ये मिळते. आता यामध्ये तुम्हाला भरपूर काही साईजेस मिळतील. तसंच हे नाईट ट्रॅक फ्री साईज तुम्हाला ही इथे देण्यात आलेली आहे. मित्रांनो, एकदम फ्री साईज म्हणजे की फ्री साईज जिथे वस्तू आली ना तर तिथे कम्फर्ट एकदम कंपल्सरी असतो. कम्फर्ट फ्री साईजमध्ये सगळ्यात जास्त येत असो, भले ती नाईटी असो किंवा नाईट ड्रेस असो किंवा अशा प्रकारचा बॉटम असो. तर हा आपला भरपूर काही फॅन्सी कलेक्शन बिझनेससाठी या वस्तू तुम्ही जरूर इन्क्लूड करा, कारण की कोणते कस्टमर जर कुर्ती घालत असेल, कुर्तीचा जर ते बिझनेस करत असाल तर ह्या अशा वस्तू ठेवणं गरजेचं आहे. जर का कोणते कोणते कस्टमर कुर्ती घेतात, टॉप घेतात, तर ते अशा जे बॉटम वेअर आहेत ना ते सुद्धा घेऊ शकतात. तर मित्रांनो, तुम्हाला बिझनेस रिलेटेड, कपड्यांच्या बिझनेस रिलेटेड कोणत्याही प्रकारची माहिती हवी असेल ना तर स्क्रीनवर नंबर आहे, तिथे Call किंवा मेसेज करा. Call करायचे असेल तर सकाळी नऊ ते साडेसहा मध्ये करा आणि मेसेजचा रिप्लाय तुम्हाला नऊ ते साडेसहाच्या टायमिंगमध्ये मिळेल. किंवा तुम्ही पर्सनली Ajmera fashion येत असाल तर नॅशनल हॉलिडेज ला येणं अवॉइड करा, जसे की पंधरा ऑगस्ट, होळी, दिवाळी अशा प्रकारच्या सणांना येणं अवॉइड करा आणि तसंच रविवारला येणं अवॉइड करा, कारण की संडेजला मार्केट हे बंद असतं. तर मित्रांनो, हा होता आपला आजचा व्हिडिओ ऑन बॉटम. जर आवडला असेल तर प्लीज या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. मी आहे तुमची मैत्रीण वैष्णवी चौहान, सायनिंग ऑफ.